स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं प्रत्येक क्षेत्रातील मान्यवर आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो पुरोगामी विचाराचे नेते म्हणजे भांगरे साहेब माणुसकीचं पीक म्हणजे भांगरे साहेब महिलांना आदराने वागवणारे भांगरे साहेब सर्व समाजाला एकत्र बांधून ठेवणारे भांगरे साहेब दोन हजार एकोणावीस च्या परिवर्तन दोन हजार खरे शिल्पकार म्हणजे भांगरे साहेब संघर्ष काय असतो आणि पराभव झाल्यानंतर संयम काय असतो हे भांगरे साहेबांनी अकोल्या तालुक्यातील जनतेला दाखवून दिले सत्तावर एवढे हे जनतेच्या सुख दुःखांमध्ये सामील होताना आज आपण पाहत आहोत आम्ही महिला कितीही गर्दीच्या ठिकाणी असत आणि भांगरे साहेब व्यासपीठावर असत पण भांगरे साहेबांनी आम्हाला आमच्या बरोबर दोन शब्द बोलल्याशिवाय भांगरे साहेब कधी गेले नाही याचा आम्हाला खरंच खूप वा अभिमान वाटत वाटतो आम्ही महिला जशी अकोल्या तालुक्यातील महिलांनी त्यांचा भाऊ आज या ठिकाणी गमवलेला आहे जशी वेळ निघून जाईल तशी जखम सुद्धा भरून येईल पण आयुष्यभर येणाऱ्या त्यांच्या आठवणींना कुठलीच तोड नाही त्यांच्या आठवणींचे झरे इतके की साखरही गोड नाही प्रत्येक माणसाचा रक्तगट हा सारखा नसतो पण त्या रक्तामध्ये माणूस की असली पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले भांगरे साहेब आज माझ्या धामगाव आवारी गावातून साहेब साहेबांचा विशेष प्रेम माझ्या गावावर या आवारी बहुसंख्येने उपस्थित आहे असा लोकप्रिय लोकनेता पुन्हा होणे नाही पुन्हा होणे नाही माझ्या धामगाव आवारीच्या वतीनं महि अकोल्या विधानसभा महिला आघाडी ना, मी साहेबांना भावपूर्ण अर्धांजली अर्पण करते आणि थांबते